सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवार रोजी ज्येष्ठ संकष्ट चतुर्थी आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे. महिला असतील, पुरुष, दादा सर्वांनी उद्या लवकर उठायचं आहे. मी तर म्हणते ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि आंघोळीच्या पाण्यात आपण सर्वांनी चमचाभर दूध टाकायचं आहे. थोडं का होईना उद्या दूध आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. गाईचं कच्चं दूध असेल तर अतिशय उत्तम, म्हशीचं असेल चालेल, तापवलेलं असेल थोडं का होईना साय बाजूला करा आणि थोडंसं चमचाभर दूध आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आधी गणपती बाप्पांना तुमची काय इच्छा आहे बोलून घ्या. तुमच्या काय अडीअडचणी असतील ओम गण गणपती नमः बाप्पाला प्रार्थना करून चमचाभर दूध आंघोळीच्या पाण्यात टाका. तुमच्याकडं दुर्वा असतील जास्तीच्या, बाप्पाला आपण अर्पण तर करणारच आहोत. जास्ती दुर्वा असतील किमान पाच पाच दुर्वा तरी प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. लहान मुलं जरी असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना काही अडीअडचणी असतील, शारीरिक मानसिक त्रास असतील, प्रत्येक संकष्ट चतुर्थीला थोड्याशा दुर्वा किमान पाच दुर्वा आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आणि मग त्या आंघोळीच्या पाण्याने आंघोळ करायची असते. चंद्र मजबूत होतो, कुंडलीतील चंद्र मजबूत होतो. ज्या काही अडीअडचणी असतात, विघ्न असतात, संकटे असतात, त्रास असतात, बाप्पा वरच्या वर दूर करतात आणि कायम रक्षण करतात. असा उद्याचा दिवस आहे. म्हणून सर्वांनी चमचाभर दूध आणि किमान पाच दुर्वा तरी टाकून आंघोळ जरूर करा. लहान मुलांना सुद्धा हा उपाय करा. चार दिवस असतील वगैरे तर हा उपाय करू नका महिलांनो. त्याचबरोबर हा उपाय करताना प्रत्येकाने आंघोळीचं पाणी वेगळं घ्यायचं आहे आणि वेगळा हा उपाय करायचा आहे. आईने तेच पाणी घेतलं आणि मुलांना तेच पाणी दिलं असं करू नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. जरी तुम्ही आई आहात, मुलं आहात तुमचे, तरी पण प्रत्येकाचे ग्रहमान वेगवेगळे असतात. म्हणून हा उपाय करताना थोडं थोडं पाणी घेतलं आंघोळीचं तरीही चालेल, पण उपाय करताना चमचाभर दूध आणि थोड्या दुर्वा वेगवेगळ्या टाकायचा आहे. अनुभव चांगलाच येईल. गणपती बाप्पांची भरभरून कृपा होईल तुमच्यावर. उद्या आंघोळ झाली की गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच. असं कुठलं घरच नाही की ज्या घरात श्री गणेशाची मूर्ती नाही देवघरात. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृत तयार केलेलं असेल तर अतिशय उत्तम, नसेल केलेलं गाईचं दूध असेल तुमच्याकडं तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्यायचं आहे. पुडीचं येत असेल तरी पण तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्या.
आणि चमचा चमच्याने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः बाप्पाला तामणात ठेवायचं. आधी साध्या पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान असा अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जप उद्या दिवस रात्र करायचा आहे. अथर्व शीर्ष पठण असेल तर अतिशय उत्तम. अथर्व शीर्ष पठण करत करत बोलत बोलत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं तीर्थ उद्या टाकून देऊ नका. चमचाभर तीर्थ आपल्या मुलांना नक्की प्यायला द्यायचं आहे. तुम्ही स्वतः जरी पिलात तरी भरपूर अडचणीतून तुम्हाला गणपती बाप्पा मार्ग दाखवतील. जे काही संकट असतील, विघ्न असतील, बाप्पा दूर करतील. मुलांना जरूर चमचाभर तीर्थ आईने वडिलांनी नक्की प्यायला द्या. प्रत्येक संकष्टीला चमचाभर तीर्थ मुलांना अवश्य प्यायला द्यायचं असतं. मांसाहार होणार नाही याची जरूर काळजी घ्या. आपण बाप्पाचं तीर्थ आपण पित असतो प्रसाद स्वरूप, तर मांसाहार होणार नाही, मद्यपान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मगच आपण बाप्पाचं हे तीर्थ प्यायचं आहे आणि मुलांना पण द्यायचं आहे. मुलांच्या बुद्धीत वाढ होईल, अभ्यासात, नोकरीत, शिक्षणात भरभरून प्रगती होईल. रिद्धी सिद्धीचे दाता आहे, बुद्धीचे देवता आहे गणपती बाप्पा. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आठवणीने बाप्पाला अभिषेक करावा आणि अभिषेक घातलेलं चमचाभर तीर्थ आपल्या मुलांना जरूर द्या. कितीतरी अडचणीतून मुलांना मार्ग मिळतील, मुलांची शिक्षणात, नोकरीत भरभरून प्रगती होईल. ज्या काही अडचणी असतील त्या नष्ट होईल. गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्या लेकरा बाळांवर होईल. म्हणून हे तीर्थ जरूर द्या. गणपती बाप्पांची उद्या छान सेवा करायची आहे. छान असा अभिषेक करून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तांदळाच्या राशीवर करा किंवा तुमच्याकडं दुर्वा असतील दुर्वांचं आसन करा आणि गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. हळदी कुंकू ओलं करून किंवा अष्टगंध असेल तुमच्याकडं ओलं करून, कधी पण कोरडं लावू नये आणि आपण बाप्पाला ओलं हळदी कुंकू लावायचं आहे. त्यावर अक्षता लावायच्या आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी, एक जास्वंदाचं फूल उद्या नक्की अर्पण करा. फूलवाल्या दादांकडून तुम्ही विकत आणा किंवा तुमचे गार्डन वगैरे असेल, तुमची बाग वगैरे, नक्की बाप्पासाठी तोडून अर्पण करायचे आहे. एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा. तुम्ही घरात चार व्यक्ती असेल, मी तर म्हणेल प्रत्येकाने एक एक जुडी एकवीस दुर्वांची नक्की अर्पण करा. आता महिला असतील, पुरुष दादा असतील, महिला सवाष्ण महिला, लग्न झालेल्या महिला असतील, दुर्वांची जुडी अशीच अर्पण करू नका महिलांनो. दुर्वांचा जो देठ असतो मागे, दुर्वांची जुडी एकवीस दुर्वांची जुडी तयार केली की मागील देठाला हळदी कुंकू, आधी गणपती बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करा, स्वतःच्या कपाळी लावा, आपण दुर्वांना हळदी कुंकू लावायचा आणि मग देठ बाप्पाकडे येईल अशा स्वरूपात दुर्वांची जुडी तुमची मनोकामना, तुमची इच्छा बोलून गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे.
उद्या देवघरात गणपती बाप्पांची सेवा करून झाली की महिलांनो एक चौमुखी दिवा लावायचा आहे. बघा, उद्या शनिवार सुद्धा आहे. तुमच्या घरात कुणाला साडेसाती असतील, काही विघ्न अडचणी येत असतील, कुठंच मार्ग मिळत नसेल, तुम्हाला अड अडचणी असू द्या किंवा नसू द्या, तरी पण प्रत्येक आईने हा उपाय नक्की करा. चौमुखी पंती घ्यायची आहे. साधी मातीची पंती घेतली तुम्ही तरीही चालेल. मातीची पंती घ्यायची आहे, त्यात दुहेरी वातींच्या चार वाती टाकायच्या आहे. तुम्हाला आठ वातींच्या चार दुहेरी वाती तयार करायच्या आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. एखाद्या ताटलीत वगैरे तो दिवा ठेवून घ्यायचा आहे. दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून बाप्पासमोर पूजा करायची आहे आणि दिव्यात तुम्हाला दोन लवंगा एक कापूरवडी टाकायची आहे. या दोन वस्तू जरूर टाका. दिव्याची हळद कुंकू वाहून फुलं वाहून पूजा करा आणि गणपती बाप्पाला तुमची जी इच्छा असेल, मुलांविषयी, पतीविषयी, तुमच्याविषयी, कुटुंबातील प्रत्येक सदस्याविषयी तुमची जी इच्छा असेल, मुलाबाळांचे लग्न अडलेले असतील, संतान प्राप्ती होत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, शिक्षण, नोकरी, कुठलीही समस्या असू द्या तुम्हाला, चारी दिशांनी गणपती बाप्पा रक्षण करतील आणि तुम तुमची प्रत्येक इच्छा चारी दिशांनी गणपती बाप्पा पूर्ण करतील. असा हा दिवा आहे. प्रत्येक आईने असा एक दिवा, उद्या शनिवार आणि संकष्ट चतुर्थी आहे, ज्येष्ठ शं संकष्ट चतुर्थी, जरूर असा एक दिवा लावा लावा. पतीची, मुलांची, तुमची, कुटुंबाची इतकी प्रगती होईल. गणपती बाप्पाच्या कृपेने अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदायला लागेल. धन, पैसा, ऐश्वर कशालाच कमी पडणार नाही. तुम्ही कित्येक दिवसांपासून काही स्वप्न बघत असाल, मग घर असो, गाडी असो, सर्व स्वप्न गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करेल. मी म्हणत नाही की लगेच लाखो रुपये चालत येतील. आपण कष्ट करतो, पण काही वेळा काय होतं, आपण कष्ट करतो, हवं तसं फळ मिळत नाही, दैवी आपल्याला साथ मिळत नाही. म्हणून अशा वेळी अशा तिथींना जर काही सेवा केली गणपती बाप्पांसमोर संकष्ट चतुर्थीला, गणपती बाप्पा नक्कीच आपली सर्व इच्छा पूर्ण करतात. साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरात अष्टरूपी माता लक्ष्मी वास करते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. मुलाबाळांची जोरदार प्रगती होते. घरात अन्न, धान्य, पैसा, ऐश्वर कशालाच कमी पडू देत नाही. म्हणून असा एक दिवा फक्त चौमुखी पंती तुम्हाला दुहेरी वातींची लावायची आहे. महिलांनो जरूर लावा, अनुभव सोन्यासारखाच येईल तुम्हाला. चारी दिशांनी लेकरा बाळांचं रक्षण होईल आणि चारी दिशांनी प्रगतीचे मार्ग त्यांना चालून येतील.
उद्या संकष्ट चतुर्थी, गणपती बाप्पाला छान असा मोदकांचा नैवेद्य संध्याकाळी जरी दाखवला महिलांनो, तुम्ही ऑफिसवरून वगैरे आलात आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवला किंवा माझ्या महिला असतील त्यांना सकाळी पूजा वगैरे सेवा वगैरे करण्यात नैवेद्य नुसता गोळ गूळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य दाखवला ना, गूळ खोबऱ्याने गणपती बाप्पा संतुष्ट होतात, तृप्त होतात आणि प्रसन्न होतात आणि आपली सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करत असतात. गूळ खोबरं साधी गु खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे महिलांनो, सुक्या खोबऱ्याची घेतली तरीही चालेल. त्यात गूळ भरायचा आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे तुम्हाला गणपती बाप्पाला. नंतर तो नैवेद्य लहान लेकरांमध्ये किंवा तुम्ही घरातल्या सर्व व्यक्तींनी खाल्ला किंवा संध्याकाळी तुम्ही त्याचेच मोदक जरी बनवले ना तरीही चालेल. उद्या सकाळीच असा दिवा पण लावून द्या आणि गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य पण दाखवा. प्रत्येकाने लाल जास्वंद दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला जरूर अर्पण करा. आता ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडथळे येतात त्यांनी काय करायचं आहे? आई वडिलांनी जरी हा उपाय केला किंवा स्वतः मुलगा किंवा मुलगी असेल त्यांनी पण हा उपाय करू शकता. काय करायचं आहे? अखंड तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. किमान एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे, एखाद्या वाटली वाटीत ताटलीत ठेवायचे आहे आणि त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, दोन थेंब पाणी टाकायचं आहे. त्या अक्षता रंगी म्हणजे रंगीत करून घ्यायच्या आहे. जसं आपण लग्नात अक्षता तयार करतो तशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि ते एकवीस अक्षता उजव्या हातात घ्यायच्या आहे. लवकरात लवकर माझं योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी लग्न जुळून येऊ दे आणि निर्विघ्नपणे माझं मंगल कार्य घडून येऊ दे गणपती बाप्पा तुमच्या कृपेने, असं बोलून तुम्हाला त्या अक्षता गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. आईवडिलांनी जरी हा उपाय केला काही हरकत नाही. आईवडिलांनी प्रार्थना करा तुमच्या मुलां मुला मुलींसाठी आणि त्या एकवीस अक्षता गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. अक्षतांना हळदी कुंकू ओलं करून आधी नक्की लावा आणि मग त्या रंगीत अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहे. नक्की अनुभव तुम्हाला चांगला येईल. सव्वा महिन्याच्या आत तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जुळून येईल. योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी तुमच्या मुला मुलींचे लग्न नक्की जुळून येतील. त्यांची सेवा अजिबात चुकवू नका. सहकुटुंब सहपरिवार आपल्या लेकरा बाळांना सुद्धा घेऊन बसा महिलांनो. महिन्यातले हे एक दोनच दिवस असतात विनायक चतुर्थी. आपण काही जण तर रोजच गणपती बाप्पांची अथर्व शीर्षाची सेवा करता, गणपती स्तोत्राची, गणपती मंत्रांची सेवा सगळे म्हणजे सगळेच करतात असं नाही, काही व्यक्ती करतात. पण आपण काही व्यक्ती असतो जे संकष्ट चतुर्थीला, विनायक चतुर्थीला या दोन दिवशी तरी आपण आपल्या गणपती बाप्पाची सेवा करत असतो. ही सेवा अजिबात चुकवू नका. लहान लेकरं असतील त्यांना सुद्धा घेऊन बसायचं आहे.
किमान अकरा वेळा तरी अथर्व शीर्ष फलश्रुतीसह आपल्याला पठण करायचं आहे. दिवा अगरबत्ती करून घ्या, आसन घेऊन बसायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. किमान अकरा वेळा करायचं आहे आणि तुम्हाला अकरा वेळा झालं तर गणपती गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. आता नाहीच जमलं तुम्हाला, ऑफिसला वगैरे गेला आहात, रात्री उशिरा आलात, किमान एक वेळा तरी अथर्व शीर्ष फलश्रुतीसह पठण करा, गणपती स्तोत्र पठण करा. एक माळ ओम गण गणपती नमः या मंत्राची करा किंवा गण किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा या मंत्राची जरी तुम्ही एक माळ केली, आपण स्वामींची नित्यसेवा करतो, त्यात एक माळ संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मंत्रांची जरूर करायची असते. खूप अनुभव चांगला येतो. त्याचबरोबर उद्या सर्वांनी गणपती मंदिरात सुद्धा जायचं आहे आपल्याला. तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री जात असाल तर अतिशय उत्तम. गणपती बाप्पा प्रत्येक कणाकणात आहे. तुम्ही जिथं बघाल तिथं गणपती बाप्पा तुम्हाला दर्शन देऊन जातील. हृदयापासून मनापासून गणपती बाप्पाला हाक तर मारून बघा. उद्या प्रत्येक आई वडिलांनी गणपती मंदिरात जायचं आहे. लेकरा बाळांना पण घेऊन जा. बरोबर जाताना गणपती बाप्पांसाठी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. मोदक घेऊन जा, लाडू पेढे गणपती बाप्पाला सर्व काही प्रसन्न करतं. तुम्ही गूळ खोबरं नेलं तरी पण चालेल. महिलांनो, गुळाचे एकवीस मोदक, अकरा मोदक जरी करून नेले, गूळ किसून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे मोदक बनवून नेले. आता तुम्ही बनवतच असाल तळणीचे किंवा उकडीचे इतर मोदक बनवत असाल किंवा तुम्ही विकत घेत असाल तरी पण चालेल. खाली हात जाऊ नका. गणपती बाप्पा तुम्हाला कधीच खाली हात घरी पाठवणार नाही. किमान एक नारळ का होईना गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. दुर्वा, जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना या गोष्टी खूप प्रसन्न करतात. या सर्व गोष्टी बाप्पाच्या दर्शनाला घेऊन जायच्या आहे. तिथं नतमस्तक व्हा, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा, दुर्वा अर्पण करा, जास्वंद अर्पण करा. तिथं बसून मंदिरात तुम्हाला अथर्व शीर्ष पठण करता आलं तर अतिशय उत्तम. गणपती स्तोत्र पठण करता आलं किंवा नाहीच तुम्हाला काही जमलं, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत राहा आणि गणपती बाप्पा समोर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रत्येक आईने प्रार्थना करा. हे शिवपुत्र, हे गौरीपुत्रा श्री गणेशा, माझी इच्छा पूर्ण करा. आणि तुमची इच्छा गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. गौरीपुत्र आहे श्री गणेशा. संकष्ट चतुर्थीला जी आई श्रद्धेने, मनाने, हृदयापासून गणपती बाप्पाला गौरी मातेचं नाव घेऊन हाक मारते, ती आई घरी कधीच खाली हात येत नाही. गणपती बाप्पा तिची भरभरून झोळी भरून देतात. शिवपुत्र आहे गणपती बाप्पा, गौरीपुत्र आहे श्री गणेशा. म्हणून प्रत्येक आईने उद्या गणपती बाप्पांच्या चरणी मंदिरात जरी तुम्ही ही सेवा केली, आता नाहीच जाता आलं काही माझ्या मैत्रिणींना मंदिरात, तुम्ही घरी आपल्या देवघरात जरी बाप्पाला प्रार्थना केली हृदयापासून तर बाप्पा नक्कीच तुमची हाक ऐकतील, तुमच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही महिलांनो. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, जेवढी सेवा होईल ना तुम्ही पण करा, लेकरा बाळांकडून सुद्धा करून घ्यायचं आहे. उद्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाखाली सुद्धा तुम्हाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. एखादा दिवा लावून द्या. बघा शनिवार आहे, संकष्ट चतुर्थी आलेली आहे, आपण गणपती मंदिरात जाणार, घरात सुद्धा गणपती बाप्पांची सेवा करणार, त्याचबरोबर एखादं पिंपळाचं झाड असेल पिंपळाची सुद्धा उद्या सेवा करायची आहे. उद्या संध्याकाळी प्रत्येक महिलेने आपल्या देवघरात गणपती बाप्पांची आरती जरूर करा. महिलांनो, कापूर जाळायचा आहे आणि कापूर आरती करायची आहे. गणपती बाप्पांची घ्या, आपल्या देवी आईची घ्या, तुम्हाला जेवढ्या आरत्या जमतील ना सहकुटुंब सहपरिवार उद्या कापूर आरती आपल्या घरात झालीच पाहिजे. आपण मंगळवार शुक्रवार करतोच, पण संकष्ट चतुर्थीला सुद्धा सहकुटुंब सहपरिवार कापूर आरती जरूर करा. त्याचबरोबर महिलांनो, कापूर आरती झाली की नंतर थोडंसं सुक्या खोबऱ्याचं तुकडा घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्या सुक्या खोबऱ्यावर तुम्हाला किमान पाच लवंग आपल्या घरात जाळायचे आहे. बघा अनुभव इतका सुंदर येईल. जी काही नकारात्मकता असेल, कुणाची नजरबाधा होत असेल, नजरबाधा झाली तरी भरपूर अडीअडचणी घरात येतात, लक्ष्मी टिकत नाही. आपलं थोडं चांगलं व्हायला लागलं की कुणाच्या ना कुणाच्या डोळ्यात खुपत. काही वेळा मुलांची प्रगती झाली की मुलांना सुद्धा दृष्ट लागून जाते, मग शिक्षणात किंवा नोकरीत वगैरे त्यांना भरपूर अडचणी येतात. तर उद्या नक्की असा कापूर जाळायचा आहे आणि थो छोट्याशा सुक्या खोबऱ्यावर तुम्हाला किमान पाच लवंग जाळायचे आहे. आधी गणपती बाप्पाला तो धूप दाखवायचा आहे, नंतर संपूर्ण घरात तो धूप पसरवायचा आहे आणि ते भांडं धुर धुपाचं भांडं तुम्हाला कापराचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्याजवळ ठेवून द्या. जसा जसा तो धूप कापराचा आणि खोबऱ्याचा आणि पाच लवंगांचा जसा जसा तो धूप घरात पसरेल तशी तशी तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असतील, काही पितृदोष असतील, काही कुणाची नजरबाधा झालेली असेल, कुठली बाधा असेल तुमच्या घरात, घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं, हा उपाय नक्की करा महिलांनो. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला छोट्याशा सुक्या खोबऱ्यावर कापूर जाळायला सुरुवात करा आणि त्याबरोबर पाच लवंग जाळा. या लवंगांच्या वासाने सुद्धा माता लक्ष्मी धावत येते आणि आपलं घर सोडून कधीच जात नाही, अखंड वास करते आणि कापूर आणि खोबऱ्याच्या वासाने सुद्धा गणपती बाप्पा प्रसन्न होतात.
प्रत्येकालाच माहीत आहे खोबरं आणि गूळ बाप्पाला खूप प्रसन्न करता, म्हणून संकष्ट चतुर्थीला छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा जाळावा, त्यावर लवंग जाळाव्या आणि संपूर्ण घरात हा धूप नक्की पसरवत जा महिलांनो. अनुभव छान येईल. काहीही अडीअडचणी असू द्या, घरात काही वेळा खूप भांडण तंटे, काही ना काही कुणाचं आरोग्य नीट राहत नाही, पैसा येतोय तो टिकत नाही, काही वेळा भरपूर पैसा येतो पण घरातल्या कुठल्या व्यक्तीचं आरोग्य नीट राहत नाही आणि पैसा येतो आणि लगेच निघून जातो. अशा गोष्टींना सुद्धा म्हणजे नजर बाधा, नकारात्मकता असते घरात, म्हणून या गोष्टी घडत असतात. म्हणून अशा तिथींना जर आपण असा कापूर धूप केला तर खूप प्रभावी ठरत असतो. जी काही इडापिडा असते, मुलाबाळांना काही त्रास असतात, शारीरिक मानसिक संपूर्ण नष्ट होतात आणि मुलाबाळांची संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून संध्याकाळी उद्या सहा साडेसहापासून तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय केला महिलांनो तरीही चालेल. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळात तर अवश्य करा. नाहीच जमलं तुम्हाला तर तुम्ही दहा वाजेपर्यंत जरी केला तरीही चालेल, कारण उद्या चंद्रोदय चंद्रोदय संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय उद्या दहा वाजेला होणार आहे. काही व्यक्ती चंद्रोदय बघून मग आपला उपवास सोडत असाल. चंद्रोदय बघून आपण चंद्राला अर्घ द्यायचा आहे. पती पत्नीने मिळून जरी च थोडंसं पाण्यात दोन चमचे दूध टाका, चंद्राला अर्घ द्या. आधी गणपती बाप्पांची सेवा करा, घरात आरती करून घ्यायची, कापूर आरती, आणि मग बाहेर जाऊन चंद्राला अर्घ द्यायचा आहे, चंद्राला ओवाळायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा बोला आणि मग घरात येऊन नैवेद्य वगैरे दाखवून मग आपण उपवास सोडायचा आहे. तुम्ही जसंच दर संकष्ट चतुर्थीला करतात अगदी तशाच पद्धतीने करायचं आहे. काही लोकांच्या गोळ्या औषधे चालू असतात, मग ते लवकर उपवास सोडून घेतात. पण जरी तुमचा संकष्ट चतुर्थीचा उपवास असेल तरी पण बाप्पाला नमस्कार करा, चंद्राला नमस्कार करा आणि मग झोपी जायचं आहे. अशा पद्धतीने व्रत केलं तर व्रताचं संपूर्ण फळ गणपती बाप्पा जरूर देतात आणि विघ्नहर्ता आहे गणपती बाप्पा, सर्व विघ्न दूर करतात, आपल्याला सुख शांती ऐश्वर प्रदान करतात. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.